सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शासकीय तंत्रनिकेतन खामगावच्या माजी विद्यार्थी संघाची पाचवी सर्वसाधारण सभा 20 मार्च 2024 रोजी शासकीय तंत्रनिकेतन खामगाव येथील सभागृहात संपन्न झाली. यापूर्वी सर्व सभासदांना नाश्ता देण्यात आला. पहिल्या सत्रात नवीन कार्यकारी मंडळाची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सतीश विरमानी होते. या प्रसंगी जनार्दन भानुसे, प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे, रमेशचंद्र गट्टानी, मदन मोहन जोशी, SP Kulkarni मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी सचिव रमेशचंद्र गट्टानी यांनी संस्थेचा गेल्या 5 वर्षाचा लेखाजोखा मांडला. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच रमेशचंद्र गट्टानी यांनी नवीन कार्यकारी मंडळाचे अभिनंदन केले. जुनी कार्यकारी मंडळाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे नवीन कार्यकारी मंडळीची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी माजी विद्यार्थी मोहम्मद फारुख यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात 42 वर्ष केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार, शाल, मेमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान काही दिवंगत सभासदांना 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रगीतानंतर सर्व सदस्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. माजी विद्यार्थी संघाच्या सभागृहात दुपारी 3 वाजता दुसरे सत्र सुरू झाले. यावेळी सचिव रमेशचंद्र गट्टानी यांच्या वतीने कार्यकारी मंडळाच्या सदस्यांना सर्वानुमते पदांची नियुक्ती करण्यात आली. या नवीन कार्यकारिणी मंडळात अध्यक्ष जनार्दन भानुसे, उपाध्यक्ष मोहम्मद फारूक, उपाध्यक्ष नारायण अकर्ते, सचिव संजय कुलकर्णी, सहसचिव प्रवीण मोहाता, सहसचिव सारंगधर हिंगणे, कोषाध्यक्ष रामकृष्ण जवकार, कार्यकारी सदस्यांमध्ये शशिकांत कुलकर्णी, मकरंद वडावकर, सुरेश घोडके, दयाराम खारोले, प्रवीण मोहता, शैलेंद्र काळे, भावेश धांडे, सुभाष टाले, सारंगधर तराळे, विजय तराळे, जयराज छंगानी, दुशांत केडिया, वैशाली शंकर पाटील यांचा समावेश आहे. 5 वर्षाच्या काळात सर्वांच्या वतीने मिळालेल्या बहुमूल्य सहकार्याबद्दल सतीश विरानी व रमेशचंद्र गट्टानी यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
त्यात ॲल्युमिनायचे काही विशिष्ट पॉईंट असतात त्यांच्या रँकिंग आणि रेटिंगमध्ये. त्याच्यात त्यांना खामगाव पॉलिटेक्निकमध्ये झालेलं काम त्यांना आवडला, त्या ॲक्रिडिटेशन टीमला त्यांनी कौतुक पण केलेलं आहे. अशी वाटचाल आपण गेल्या 5 वर्षात केलेली आहे. माझ्या सर्व सहकार्याने मला फार चांगलं असं योगदान दिलेलं आहे याच्यात. तर मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि नवीन कार्यकारिणी जी आज ज्याची आज निवड झालेली आहे, श्री भानुसे साहेब हे माझे खात्यात, सार्वजनिक बांधकाम खात्यात सहकारी होते. त्यांच्या मार्गदर्शन व आमच्या सहकार्य यांनी ही टीम नवीन कार्यकारिणीसुद्धा चांगली प्रगती करेल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महाराजांचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर नेहमीच सतत असा प्रगती करत राहू, चांगल्या सेवेच्या.